बारीतली 5 मिनिटं घेतलेली आहेत, म्हणून बुवांची पण मी आताच्या बारीतली 5 मिनिटं निश्चित घेणार. बुवा सांगून घेणार, मागून घेणार, चोरून येणार नाही. बुवा आल्या आल्या काय म्हणतात, आज गटारी आहे, आज खरं बाईला मटणाचं ताट द्यायला पाहिजे होतं बुवा, बरोबर ना? पण बुवा जे तुमच्या डोक्यात ते मटण, चिकन, बोकड, कोंबडी, कोंबडा, मच्छी असेल ना, तो आज काढून टाका. कारण आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा आशय मुळात तुम्हाला समजायला आला असताना तर जे काय तुम्ही बोललात ते पण बोलला नसतात. आणि म्हणतात आज खरी तुमची परीक्षा आहे बुवा. आज महाकाळ बुवानी आयुष्यातला पहिला कार्यक्रम असा केला असेल, आज खरी या बुवांची परीक्षा आहे. पण असो, त्यांनी त्यांच्या पद्धतीने कार्यक्रम केलेला आहे. मला म्हणतात तुझा कसा याड काढीन, बरोबर ना? बोलले ना. आता मला सांगा, मी पहिल्या बारी त्यांना अरे तुरे केलं होतं, ए महाकाळ, ए रत्नाकर, ए रत्नू बोलले होते? अजिबात नाही, मी आदरार्थीच बोलले होते, बुवा तुम्हाला शुभेच्छा. बुवा म्हणतात डायरेक्ट आलेलं तुझा याड काढीन. याड काढायला काय मला याड लागलाय का हो? मी काय इथे याडासारखी नाचते? आता इथे याडासारखं कोण नाचत होतं ते बघितलं का नाही? आणि येड्यासोबत येडं करणार कोण? येडच की नाही बारी करणार. मग बुवा याड माझा काढू नका, तुमचा काय तो घरात काढून इथं चांगलं बरं होऊन या बारी करायला. म्हणतात त्यानंतर साडी होत नाही हो, बायका बसल्यात महिला वर्ग इथे पूर्ण, साडी होत नाही म्हणजे आता हा पदर आहे, डोक्यावर घेऊ बुवा होते. घरी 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 तुमच्या बायको म्हणजेच माझ्या वहिनी काय वेगळी साडी नेसतात काय? बरोबर ना? साडी तर होते, म्हणजेच काय काहीच नाही मिळालं ना की कीव येते हो या शाहिरांची. साडीवरून बोलायचं, जाडीवरून बोलायचं, फुगले फुगले, चार बोटं मास आहे, चांगली गोष्ट आहे. उद्या जरी वय उतरत गेलं ना तरी बॉडी हाय तशीच राहणार. बुवा तुमचं काय झालंय हो? कशान जल्ल सुकलं? कशान सांगा ना? जल्ल एवढं सुकलं वय का तुम्हाला बनियन, त्याच्यावर अजून एक बनियन, मग त्याच्यावर कुर्ता, मग जॅकेट, मग जॅकेट एवढा घालून यावा लागतो का जरासा इथं दिसण्यासाठी? मग घरात उघडा काय बघाल या बुवाला? मी नाही बघितलंय. आता बुवा म्हणतील बाईने येऊन मला उघडं बघितलंय काय? तर नाही, मी बघितलं नाही. पण एक आपण जसे हे माझा विचार करतात ना, हिला साडी पुरती आहे काय, ही फुगली आहे, ही फुगत चालली आहे, बरोबर? तसं मी पण एक विचार करते. असो, काहीच बोलायला भेटलं नाही शाहीर तुम्हाला, म्हणून तुम्ही व्यंगावरून बोलणार, दिसण्यावरून बोलणार, रंगावरून बोलणार, ठीक आहे, ग्रांटेड बॉस.
तुमचं टेंडर मी पास करून घेते बुवा, तुम्ही चांगलं बोलताय आणि आता त्या टेंडरचा रिटर्न तुम्हाला पैसे देते बुवा आणि ते व्याजासकट देणार आहे. तुम्ही बोललात ना ए, तो अभी मैं भी ए हीच बोलेगी. ए महाकाळ बुवा आता ये हो बाहेर आणि आता यायचंच. आणि म्हणतात मेली काली हाय, जसं याच्यावर बुवावर लाईटीचा प्रकाशच पडलाय नाही हो. अमावस म्हणतात, ही अमावस्या आहे आणि हा अमावस्या ढगात लपतो तो चंद्र आहे वाटतं. मग आता संपली अमावस्या बुवा, संपली, मग जरा चंद्र तुझा बाहेर येऊ दे. असो मला म्हणतात गवळणीची चाल, गवळणीची चाल इथे काय दिली, आपके प्यार में हम संवरने लगे तू, ही चाल होती माझी. ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल. शाहीर कानात कानात गेला पाहिजे आवाज आणि तो जात नसेल तर बाहेर यायचं. त्यासाठी कारकून ठेवलेत ना जे सांगतात आणि मग तिथं तुम्ही काहीतरी इथे येऊन बरळता, तसे नाही ठेवायचे. म्हणून स्वतः यायचं. आम्ही बोलावतो ना ते याच कारणासाठी, स्वतः या स्वतः ऐका. म्हणजे कसं मी कसं स्वतः ऐकते आणि जसं तुम्ही गवळण गायलेत, अशी कशी ही बाई, अशी कशी ही ऐकत नाही, कशी ही करते बघा बघा. आणि नंतर तुम्हा सांगतोय खरं, नवरा असून मरते दुसऱ्यावर. शी यमक वटिका यमक प्रास काय तुम्हाला जमतं की नाही? नुसती लिहायची म्हणून गाणी लिहिता. ह्याच्यावरती गवळण बघा, ठीक आहे, नवरा असून दुसऱ्यावर मरते. बुवा देवी देवतांची विटंबना करणं आज तरी म्हणते हा मी, मला जमणार नाही म्हणून गवळणीची काट. आणि नीट ऐका. असा कसा हा कान्हा, असा कसा हा कान्हा भुलवतो गवळणीसाठी बावरा. घरी असून बायका, घरी असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा. घरी असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा बावरा.
घरी असून बायको राधेसाठी होतो कान्हा बावरा. घरी असून बायको राधेसाठी कान्हा होतो बावरा.
असा कसा कान्हा साऱ्या भुलवतो बघा रे जना, असा कसा कान्हा गवळणीसाठी बावरा. असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा. असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा.
असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा. असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा.
बुवांनी विषय गायला बघा, ही खाऊन जाम नुसती फुगली आहे जाम. तर बुवा याचं शास्त्र काय ते दुसऱ्या बारीत येऊन पटवून द्या. आणि आता विषय निघालाय म्हणून सांगते, माझ्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर साफ चुकीचं आहे बुवा. हे दरवेळी इथे येऊन ओ ही एवढी खोटारडी आहे ना, ही एवढी खोटारडी आहे ना, आई शपथ सांगते, आज या ठिकाणी जमलेल्या एवढ्या रसिक प्रेक्षकांसमोर सांगते, जर मी खोटं बोलत असेल तर आजच्या आज माझी कला जाईल. एवढी बुवा मी खोटी नाही बोलणार. आणि तुम्हाला काय हो, अहो तुमची कीव येते मला. ज्या ठिकाणी आपली बारी झाली होती तेव्हा आपण दोन्ही शाहिरांनी एकमेकांची उत्तरं फोडली होती मालघरला, मला वाटतंय मागच्या वर्षी, त्यावेळी आपण दोन्ही शाहिरांनी मान्य केलं होतं उत्तर. मग आज मी का खोटं बोलू बुवा? उत्तराचा अजून अभ्यास करा. फक्त शमीचा वृक्ष हेच बाकी योग्य आहे, वैशिष्ट्यच फार चुकीची आहेत. आणि म्हणून शास्त्राने भिडणार बुवा तुम्हाला, शास्त्राने भिडणार, आलतू फालतू गाऊन भिडणार नाही. आणि म्हणून माझ्या भीमाच्या नावाचं असून गायक दरबारी काय केली शिरजोरी, असून गायक दरबारी का केली शिरजोरी, आता गाढव बनून जा चाटाया भुवरी. इंद्रपुरीत गंधाराला इंद्राने दिलेला शाप होता की तू भूवरी जाऊन गाढव बनून राहशील, म्हणून असून गायक दरबारी काय केली शिरजोरी, असून गायक दरबारी का केली शिरजोरी, आता गाढव बनून जा चाटाया भुवरी, आता गाढव बनून जा चाटाया भुवरी.
आता गाढव बनून जा चाटाया भुवरी. आता गाढव बनून जा चाटाया भुवरी.
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं. बघा काय म्हणायचंय, पावन भूमी निर्माण करून, पावन भूमी निर्माण करून सारा कोकण त्याने नटवला, एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून रत्नाकर हटवला, एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून रत्नाकर हटवला.
एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून रत्नाकर हटवला. एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून तुला हटवला.
पावन भूमी निर्माण करून, पावन भूमी निर्माण केली, कोकण त्याने नटवला. पावन भूमी निर्माण केली, कोकण त्याने नटवला.
एका झटक्यात विषय,
एका झटक्यात, एका झटक्यात, एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून याला हटवला. एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून याला हटवला.
एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून तुला हटवला. एका झटक्यात विषय मिटवला, बाण मारून रत्नाकर हटवला.
पहा, वेळेअभावी या ठिकाणी गाणी घेतलेली आहेत. रसिका हो, वेडी वाकडी सेवा तुमच्या समोर सादरीकरण करणं सुरू आहे आणि त्यातनंच आता बुवांचं झालेलं आहे, कारण फार मला बोलायचं नाहीये. आज जो शब्द म्हणजे शब्द आणि दिलेला शब्द चोख पाळणारी ही शाहीर आहे. ज्या पद्धतीने मी आयोजकांना शब्द दिलेला आहे त्या पद्धतीनेच शास्त्रशुद्धरित्या मी बारी केलेली आहे. मी इथं झडी लागली न सुका झालायस, तुझा अंग दिसत नाही, तुझा हा दिसत नाही, तो दिसत नाही, ह्याच्यासारखं नाही गायले. ह्या फुगले जाम आणि खाल्ले जाम, बुवा तू जामच झालायस वाटते थंडीत, म्हणून तुला हे सगळं सुचतंय. असो, तुमची कला तुमच्याकडे, माझी कला माझ्याकडे. मला रसिकांना द्यायचं होतं ते मी दिलंय, अगदी चोख दिलंय आणि रसिक प्रेक्षक ठरवतील कोण झुकलंय आणि कोणाची मान वर आहे. आणि म्हणून रसिका एक थोडे दोन शब्द बोलते की आज एवढ्या जनसमुदायाच्या आश्रयाखाली आम्हा दोन्ही शाहिरांचा कार्यक्रम झाला. काय वाईट गायले हो, काय आवाज चांगला नाहीये का, नाच चांगला नाहीये का, वाद्य चांगली नाहीयेत. मग महिला पुरुष आज तुम्हाला सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की तुम्हाला ही कळू दे की काय चाललंय. महिला पुरुष शक्तीतुऱ्यावर बंदी घालतायत आणि म्हणे महिलांनी कोकणची लोककला जोपासायची नाही. हा कुठला न्याय आहे? सगळेच आईच्या उदरातून जन्मलेले आहेत आणि मी सुद्धा त्याच मातेच्या उदरातून जन्म घेतलेला आहे आणि जेवढा हक्क पुरुषांना आहे तेवढाच हक्क मला देखील आहे, हे मी मानते. आणि आज या रंगमंचावर शपथ घेते, कोणीही कितीही प्रयत्न करू देत, पण जीवात जीव असेपर्यंत, श्वास असेपर्यंत या देहात शाहीर तेजल पवार तुमची आणि तुमचीच सेवा करणार, तुमचीच सेवा करणार. आणि म्हणून शेवटचं हे गीत काय सादरीकरण करायचं आहे लक्ष असू द्या. कोकणच्या या रत्नखाणीत मान कलेला फार, अहो त्यातील एक शाहीर म्हणून घडले मी कलाकार. स्त्रियांवरती हवे कशाला अन्याय अत्याचार, लोककलेची आमच्यासाठी बंद केली जर दार, हिसकावून घेणार ते आम्ही आमचे अधिकार, नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी नारच ही भारी पडणार, नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी नारच ही भारी पडणार. ए शाबास! कोकणच्या या रत्नखाणीत मान कलेला फार, त्यातील एक शाहीर म्हणून घडले मी कलाकार. स्त्रियांवरती हवे कशाला अन्याय अत्याचार, लोककलेची आमच्यासाठी बंद केली सरदार, हिसकावून घेणार ते आम्ही आमचे अधिकार, नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी नारच ही भारी पडणार, नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी नारच ही भारी पडणार.
नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी नारच ही भारी पडणार. नाही सोडणार तुम्हाला जोडणार, शेवटी नारच ही भारी पडणार. तुम्हाला सोडणार
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
कारणी देह माझा
उपेशु नको गुणवंतानंता, उपेशु नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा.
हे कारणी देह माझा पडावा. कुणबी समाज आणि कोळी स्त्री विकास संघ 18 गाव यांच्याकडून 501 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, आभारी आहोत. चले जरा ठहरो जरा ठहरो.
क्या बात है. चलो तो चले तो चले. क्या बात है. पुन्हा एकदा या सर्व माझ्या माता भगिनींना आणि माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा करते आणि धन्यवाद करते आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल श्री गणपती गजानन महाराज की जय.